नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेले अनेक दिवस आणि काही महिने ज्याची चर्चा सुरू होती त्या राष्ट्रवादी पक्षाच्या विलिनीकरणावर अखेर शरद पवार यांनी पूर्णविराम दिलेला आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय शरद पवार यांनी जाहीर केलेला आहे. त्यामुळं गेले काही दिवस जी काय चर्चा होती त्याला पूर्णविराम देण्याचं काम शरद पवार यांनीच केलेले आहे. दोन्ही राष्ट्रवादी एक होणार, भाजपसोबत जाणार अशी चर्चा होती, पण सत्तेसाठी भाजपसोबत जाणार नाही, संधी साधू राजकारण करणार नाही अशी स्पष्ट भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मांडलेली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मेळावा झाला. या मेळाव्यात पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या विलिनीकरणाबाबत, एकत्रीकरणाबाबत थेटपणे आपली भूमिका मांडलेली आहे. ते म्हणाले की जे गेले त्याची चिंता करू नका, माझ्या आयुष्यात असे अनेक प्रसंग आले आहेत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये अनेक आमदार मला सोडून गेले, मी त्यावेळी चिंता केली नाही, पुन्हा मीच पक्ष उभा केला, त्यामुळे कोणी सोडून गेले याची चिंता करू नका, जनता सुज्ञ आहे, लोकशाही त्यांच्यामुळे जिवंत आहे, असे सांगत त्यांनी आपण भाजपसोबत जाणार नाही हे स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे गेले काही दिवस काय चर्चा सुरू होती त्या चर्चेला शरद पवार यांनीच पूर्णविराम दिलेला आहे. मध्यंतरी दोन्ही राष्ट्रवादी एक होण्याबाबतचा निर्णय या खासदार सुप्रिया सुळे घेतील असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्यानंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल असेही ते म्हणले होते. आज मात्र त्यांनी भाजपसोबत जाण्यावर स्पष्टपणे नकार दिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा आज त्यांनी निर्णयच घोषित केला आहे की आता भाजपसोबत जाणार नाही. अर्थात भाजपसोबत गेलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबरही जाणार नाही हे त्यांनी स्पष्ट केल्यामुळं गेल्या काही दिवसात जे काय दोन्ही राष्ट्रवादी पक्षाच्या मिलन मिलनाचा जो काय चर्चा सुरू होती त्या चर्चेला आता शंभर टक्के पूर्णविराम शरद पवार यांनीच दिलेला आहे. धन्यवाद. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel.